आमचे आणि तुमचे सगळ्यांचे लाडके सुधाकर भाऊ. मित्रांनो, सुनील तटकरेजीला काही दिवसापूर्वी लोकमत वृत्त समूहाच्या वतीनं लंडनमध्ये एक ग्लोबल कॉन्फरन्स झाली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र आणि देशाचा भविष्य कसा घडवायचा, भारत आणि महाराष्ट्राच्या यापुढे काय कसा स्थान असावं याच्या बाबतीत सुनील भाऊ तटकरे यांना सहभागी होता आणि त्यांनी जे विचार मांडले, आपलं आपण इथे कर्जत आणि कर्जतच्या एक सिमेंट रस्त्याच्या बाबतीत त्यांची कौतुक करत होते, पण त्याच्या पलीकडे जाऊन फक्त कर्जतच नव्हे, रायगडच नव्हे, महाराष्ट्र आणि देश कसा घडवायचा, विकास कसा करायचा त्या बाबतीत अतिशय सुंदर आणि मौलिक विचार सुनील तटकरेजींनी तिथे मांडण्याचं काम केलं. आपण भाग्यवान आहोत या जिल्ह्याचे लोक की असा एक व्यक्ती, मी आताच त्यांना विचारत होतो, आमचे तर फार जुने संबंध आहे, मैत्री आहे, पण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते त्यांच्या मतदारसंघाच्या या जिल्ह्याच्या सतत प्रतिनिधित्व करत आले. अनेक वेळा आमदार झालेच, मंत्री झाले, वेगवेगळ्या जबाबदारी त्यांनी सांभाळल्या आणि अतिशय एक म्हणजे अल्पशा समाजाचा व्यक्ती या महाराष्ट्राच्या शिखरपर्यंत कसं पोहोचू शकतो त्याचा उत्तम उदाहरण म्हणजे सुनील तटकरेजी आहे. आणि आज जिथे आपण पाहतो कुठे जातीपातीचा राजकारण असतो, कुठे आपण भेदभाव करत असतो, तिथे या रायगड जिल्ह्याच्या लोकांना मला शाबासकी या बाबतीत द्यायची आहे की तुम्ही कुठे जात ना पात पाहता, तुम्ही माणसाला कामाच्या हिशोबाने ओळख करून त्यांना इतका इतका मोठा करण्याचं काम केलं. आणि त्यामुळे आज सुनील तटकरेजी देशाच्या सर्वोच्च पंचायत लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एकमेव एकमेव व्यक्ती निवडून गेले आणि ते त्यांची बुलंद आवाजाच्या माध्यमातून ते एक व्यक्ती नाही, ते शंभर खासदारांची आवाज ते त्या संसदेमध्ये गाजवत असतात. मित्रांनो, आज या कन्व्हेन्शन जे झाला ते लंडनमध्ये जागतिक स्तराची चर्चा झाली. अनेक मान्यवर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे, देशाच्या बाहेरचे ते त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले. आणि मी काही क्लिप्स बघत होतो, लोकमतनी मला ते काहीतरी यांच्या भाषणाची आणि त्यांच्या त्या सहभागची मला काही क्लिप्स पाठवली. अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी आपल्या देशाचा विचार त्यांनी तिथे मांडण्याचं काम केलं. हा पूर्ण जो आपला भाग आहे, कर्जत भाग आहे, सुधाकर भाऊ तुम्ही खरं म्हटलं मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो की आज तुम्ही आमदार नाही, काही नाही, पण बघा तुमच्यावर प्रेम करणारे लोक आम्ही पाहतो ना, आम्ही पण समजतो. आम्ही अनेक वेळा आम्ही पण आमच्या भागाच्या प्रतिनिधित्व करत आलेलो आहोत. म्हणून ही जे जनता आलेली आहे, तटकरे साहेबांचं प्रेम तर आहे, त्यांच्या सन्मानासाठी आलेलं आहे, पण मुख्य त्या तुमच्यासाठी, तुमच्या मान ठेवण्यासाठी ही सगळी जनता इथे उपस्थित आहे. आणि म्हणून तुम्ही आता काही चिंता करू नका. काळ आणि वेळ जाता काही असंच होऊन जातो. तीन चार वर्ष असा देखते देखते ट्वेंटी नाईन येऊन जाईल. तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. होईल का नाही होणार? आता तुम्ही इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्याविषयी तुम्ही बोलले. आम्ही तुम्हाला इथे अधिकृत सांगतो, तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणेच तुम्ही इथे इलेक्शन लढा. आमच्याकडून तुम्हाला कुठलाही बंधन नाही. अख्खा महाराष्ट्रामध्ये असेल पण या भागासाठी नाही. काहीतरी आता एवढं आम्हाला बोलवलं, तुम्हा सगळ्यांना बोलवलं, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली. आता आम्ही मागे तर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करू. तटकरे साहेब आहे बाबा, आमचे साहेब आहे, आम्हालाही त्यांची परवानगी लागते. आम्हा आम्हा आम्ही आम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पण महाराष्ट्रामध्ये चिठ्ठी लागते कोणाची? तटकरे साहेब. आम्हालाही आमच्याकडे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, कोणाला दुपट्टा टाकायचा असेल, पत्र द्यायचं असेल तर सही कोणाची लागते?
आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना मी एवढं म्हणू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण भाग घेणार आहोत. अतिशय महत्वाच्या ह्या निवडणुका असतात. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांचं मन त्यांनाही मोठं व्हायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही प्रफुल्ल पटेल बनवू, आम्ही सुनील तटकरे बनवू, पण त्याची सुरुवात तर कुठून केली पाहिजे की नाही? आम्ही पण लहान म्हणजे निवडणुका, मी पहिला माझ्या गोंदिया, गोंदिया कुठे आहे माहित आहे का तुम्हाला? शेवटचा जिल्हा आहे महाराष्ट्राचा, इथून एक हजार किलोमीटर दूर आहे. पण त्या आमच्या जिल्ह्यापासून आज हे महाराष्ट्र आणि याचा समतोल विकास झाला पाहिजे, याचा आमच्या उद्याची आमची प्रगती झाली पाहिजे. म्हणून अजितदादा, सुनील तटकरे, आम्ही सगळ्या लोकांनी एक महत्वपूर्ण निर्णय केला आणि आम्ही एन डी ए मध्ये, महायुतीमध्ये सामील झालो. त्याचं कारण अनेक लोकांना वाटत होतं की का असा निर्णय केला, पण मी तुम्हाला सांगतो, आज आपण कितीही म्हटलं तरी विकास विकासाची अपेक्षा बाळगतो. आपले काम झाले पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, ही अपेक्षा सगळ्यांच्या मनामध्ये असते. आणि त्या निमित्तानं आज जे निर्णय आम्ही केला आहे, अजितदादाच्या नेतृत्वामध्ये सुनील तटकरे असो, भुजबळ साहेब असो, धनंजय मुंडे असो, आम्ही सगळ्या लोकांनी हे ठरवलं की आज मुख्य प्रवाहाबरोबर आपण राहिलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. आज आपल्या देशाच्या समोर अनेक संकट येतात. आपण पहलगाममध्ये बघितलं, त्याच्यानंतर आपली सरकार मजबूत होती, नेतृत्वामध्ये इच्छाशक्ती होती, म्हणून ऑपरेशन सिंदूर सारखा असा मोठा आपण पराक्रम करू शकलो. आपली वीर सेनाने आपल्याला आपली ताकद काय आहे ते दाखवून दिली. ही महत्वाची बाब आहे. आणि आज आपल्या देशामध्ये सुद्धा आज झपाट्याने वेगाने आपण आपली प्रगती होत आहे. आज विश्वामध्ये चौथी मोठी अर्थव्यवस्था भारत आज उभारून आलेली आहे. ही केव्हा शक्य झाला? जेव्हा एक स्थिर आणि मजबूत सरकार आणि एक चांगला नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आज महाराष्ट्राचा आपल्याला विकास करून घ्यायचा आहे. आज आपण या कर्जतमध्ये या पूर्ण परिसर, खोपोली असो, कर्जत असो, पुढे पुणे असो, या बाजू ठाणा, पनवेल, या सगळं जे परिसर आहे यामध्ये आज विकास जे झालेला आहे त्याच्या पलीकडे जाऊन अजून खूप अधिक आपल्याला काम करायचं आहे. खरं आहे की बाकीच्या या राज्यापेक्षा काही या भागामध्ये उद्योग म्हणा, बाकीच्या विकासाचे अनेक या इथे काम झालेले आहे, पण त्या तरीही आज गावामध्ये तुम्ही जाल तर आजही लोकांना ते विकासाची आवश्यकता आहे, लोकांना आर्थिक त्यांची परिस्थिती सुधारण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आज सरकारमध्ये राहून आपल्याला खूप सारे का चांगले काम करता येईल. आज सुनील भाऊ तटकरे सारखा नेता जरी हा भाग त्यांच्या लोकसभे मतदारसंघामध्ये नसेल पण जिल्हा त्यांचा आहे. आज सुधाकर भाऊ सारखे लोक आहेत, त्यांच्यासोबत काम करणारे आहे, खंदे खंदे समर्थक आहे आणि त्यांच्या माध्यमातून निश्चित आपल्याला या आपल्या भागाचा विकास अधिक गतीनं आणि चांगल्या रीतीनं नियोजनबद्ध करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे होणार, हे शक्य केव्हा होणार? जेव्हा आज आपण या मुख्य प्रवाहामध्ये बरोबर आपण जोडलेलो आहोत. आज अनेक पक्ष आहे, मी कोणी दुसऱ्या पक्षाच्या बद्दल काय बोलणार नाही. आपण आज महायुतीमध्ये आहोत, पण प्रत्येक पक्षाला आप आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा, आपला पक्ष विस्तार करण्याचा, वाढवण्याचा हे आपला अधिकार आहे. आणि म्हणून आज येणाऱ्या हे निवडणुकीमध्ये जे काही निर्णय तुम्ही लोकांनी जे ठरवलेलं असेल ते नक्कीच आमच्या इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असणार आहे, हे मी तुम्हाला परत सांगू इच्छितो. मित्रांनो, आज हे कार्यक्रम जे आहे ते काही संडेचा दिवस आहे, भर धो धो पाऊस पडत आहे. मी मुंबईवरून निघालो तर मला वाटलं इतका पाऊस पनवेलपर्यंत होता की काही कार्यक्रम होते की नाही होते, पण इथे आल्यानंतर तुम्ही म्हटलं बरोबर आहे. पाच दिवस अगोदरची परिस्थिती कोण होतं ते माईकवर तुम्ही सांगत होते तरुण, ते चिखलामध्ये मला वाटलं की ग्राउंड मैदानमध्ये कसं कार्यक्रम घेत असतील, कारण या परिसरामध्ये अनेक वेळा आलेलो आहोत आपण. या इथे माहीत आहे की इथे डोंगर भाग आहे, इथे जंगली भाग आहे, बरेच इथे अडचणी आहे, तरी या कर्जतमध्ये एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम, आणि ते पण संडे, संडेचा दिवस तो म्हणजे लोक बायकोला घेऊन फिरायलाच जातात. आता इतके हॉटेल रेस्टॉरंट झाले, लोक मुंबईचे लोक थेट कर्जतपर्यंत जेवायला येतात. इतक्या हॉटेल, इतकं जेवणाची व्यवस्था, इतकं फिरायच्या पर्यटनाच्या एक नवीन लोकांचा एक म्हणजे सवय झालेली आहे. प्रत्येकांच्याकडे गाड्या आहे, मोटर आहे, दोन चाकी तर आता किती असेल तर काही त्याची गिनती नाही. आणि म्हणून या भागामध्ये जे विकास झाला आहे तरी देखील आज सुनील तटकरे साहेबांच्या प्रेमापोटी एवढे लोक जे आलेले आहेत हे अतिशय एक मौलिक गोष्ट आहे. मित्रांनो, असा प्रेम असा काही वारंवार मिळत नसते. नेत्यांना पण काम करण्याची ऊर्जा केव्हा मिळते? जेव्हा लोक त्यांच्यावर प्रेम करतात. लोक त्यांना प्रेम कसं करतात ते दाखवून बतवतात, हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळे आज नक्कीच सुनील भाऊ तटकरे इथून फक्त तुमच्या सत्कार तर स्वीकारला त्यांनी, पण सोबत इथून गेल्यानंतर एक आणखीन त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा राहील की कर्जत आणि या परिसराच्या लोकांच्यासाठी मला अधिक काम करण्याची गरज आहे, हे अशी ऊर्जा घेऊन ते इथून जाणार आहे. मी जास्त काय बोलणार नाही, कारण मला जरा मुंबईला जाऊन मला पुढे माझ्या बाहेर गावाचा कार्यक्रम आहे म्हणून मी पहिला बोलतो. पण एक नक्की झालं की या भागामध्ये कर्जतला आणि आमचे राष्ट्रवादीचे शिबिर जरूर झाले. सुधाकर भाऊ, तुमच्या ऑफिस पाहून तर आम्हाला असं लाज वाटते की आपला मुंबईचाही कार्यालय तसं नाही. काय बाबा सुनील भाऊ, काहीतरी आता काहीतरी करावं लागेल आपल्याला. हे कक्ष आणि ते कक्ष आणि वा काय ऑफिस, पण चांगलं आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांना पण वाटते आपलं घर आहे, तिथे जाऊ शकतो, बसू शकतो, चार काम आपण आपले करू शकतो. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पक्षाच्या कार्यालय म्हणजे कार्यालय एक छोटासा एक नसते. कार्यालय म्हणजे माझ्या हक्काच्या एक एक जागा आहे. कार्यकर्त्यांना त्यांना सन्मान वाटला पाहिजे की नाही, मी माझ्या घरी जाऊन माझे काम मी करू शकतो. तुम्हाला तुमच्याच पाहून रोडवर दुसरं आम्ही कार्यालय बघितलं, काहीतरी नकल करण्याची प्रयत्न कोशिश झालेली आहे, काय हरकत नाही. आपल्याला कोणाचा सोळा, आपल्याला काय कोणाची स्पर्धा नाही. आपण आपणच आपल्या कृत्याने लोकांना दाखवून देऊ की आपण काय आहो, आपली ताकद काय आहे. आणि म्हणून सुधाकर भाऊ तुमच्या खूप खूप अभिनंदन करतो. आणि सुनील भाऊ तटकरे, जरा आम्हालाही पुढच्या वेळी कधी काय आम्हाला काम असेल तर आमचे छोटे मोठे काम करत जावा तुम्ही, आम्हाला त्रास देऊ नका बाबा. काय काय वेळ खूप त्रास देता बाबा. काय आता परवा नागपूरला आमचा चिंतन शिबिर होता, हे हेडमास्टर पक्षाच्या जे काही नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही दोन मिनिटात तुम्हाला बोलायचं, एक मिनिटात बोलायचं, असं तुम्ही किती आमच्यावर तुम्ही अन्याय केला आहे, पण ठीक आहे. सुनील भाऊ आगे बोलो. तटकरे तटकरे साहेबांनी अंतुले साहेबांपासून सुरुवात केली. फार कमी लोकांना इथे माहीत असेल की माझे वडील आणि मुस्ताक भाईला माहीत आहे, माझे वडील आणि अंतुले साहेब एकदम भावासारखे. मी कधी त्यांना मी भेट भेटल्यानंतर मला प्रफुल्ल म्हणून बोलले नाही कधी, पण भतीजे कैसे हो, आणि मी अंतुले साहेब कधी बोललो नाही अंकल आप कैसे हो. हा आमच्या पहिल्यापासून असतो. आणि नंतर सुनील भाऊ विलासरावजीच्या सोबत अजूनही तुमची स्टाईल जी आहे ना भाषणाची, हे ते सगळे विलासरावची काही थोडी कॉपी आठवणी येते. तर त्या विलासरावजीचे सोबत आणि तुम्हालाही माहिती आहे माझे विलासरावजीचे पवार साहेबांचे विलासरावजीची काही चालत राहायचं रस्साखेची, पण माझी विलासरावजीची मैत्री एकदम पक्की, पक्की म्हणजे पक्की.
पवार साहेबांच्या सोबत निष्ठ, पण विलासराव सोबत प्रेम आणि मित्रता एवढीच. आणि त्यामुळे अनेक प्रसंग घडलेले आहेत, तुम्हाला माहीत आहे आपण कसे सोडवले ते सगळ्या जुन्या आता इतिहास आहे, सगळ्या गोष्टी काय जाहीर करायच्या नसते. पण आज एक नक्की सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज एक मुख्य आधारस्तंभ म्हणून जर कोणी काम करत असेल तर फक्त आणि फक्त सुनील तटकरे करत आहे. हे आमच्या समच्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना खूप खूप अभिनंदन करतो. लोकमतनी दिलेला अवॉर्ड हे योग्य अवॉर्ड आहे आणि आज खऱ्या अर्थानं भारताचे भूषण म्हणून तुम्ही उद्या भारताच्या लोकसभेमध्ये अधिक ताकदीनं जोमाने काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. तुम्हाला परत खूप खूप धन्यवाद देतो. शुभेच्छा.